नमस्कार. antrangatilmanogatमध्ये आज आपण पु ल देशपांडे यांचा अतिशय सुरेख असा लेख पाहणार आहोत. लेखाचं नाव आहे शून्यातून विश्व. शून्यातून विश्व की विश्वातून शून्य? शून्यातून विश्व की विश्वातून शून्य? टू रूम किचनचा एखादा फ्लॅट, दोन चार एकरचं फार्म हाऊस, एखादी चारचाकी गाडी आणि भौतिक वस्तूंचं प्रदर्शन मांडता आलं की आपण म्हणतो अमक्या तमक्यानं शून्यातून विश्व निर्माण केलं. म्हणजे होतंय काय की सुख मिळेल या आशेनं माणूस श्रीमंत होण्यासाठी धडपडतोय, पण सुखी काही दिसत नाही. आपणच म्हणतो की आमच्या लहानपणी खूप मजा यायची, खूप करमायचं, घर भरलेलं असायचं, दिवस कधी मावळायचा ते कळायचंच नाही. मग आता काय झालं? मग आता काय झालं? मजा कुठं गेली? एकटं एकटं का वाटतं? छातीत धडधड का होते? कशामुळे करमत नाही? कारण कारण विश्व निर्माण करण्याची व्याख्या कुठंतरी चुकली. कारण विश्व निर्माण करण्याची व्याख्या कुठंतरी चुकली. विश्व निर्माण करणं म्हणजे नातीगोती जपणं, छंद जोपासणं, पाहुणे होऊन जाणं, पाहुण्यांचं स्वागत करणं, खूप गप्पा मारणं, घराच्या उंबऱ्यात चपलांचा ढीग दिसणं, खळखळून हसणं आणि काळजातलं दुःख सांगून मोकळेपणानं रडणं, या गोष्टी आपण प्राप्त करू शकलो तर शून्यातून विश्व निर्माण केलं असं म्हणावं. तुम्हीच सांगा, आपल्या आयुष्यात या सर्व गोष्टींची वाढ झाली की घट झाली? तुम्हीच सांगा, आपल्या आयुष्यात या सर्व गोष्टींची वाढ झाली की घट झाली? तुमचं खरं दुःखही तुम्ही मोकळेपणानं किती जणांना सांगू शकता? असे किती मित्र, शेजारी, नातेवाईक आपण निर्माण करू शकलो? खूप कमी, किंबहुना नाहीच. मग आपण विश्व निर्माण केलं का? मग आपण विश्व निर्माण केलं का? तर नाही. मित्र हो, रजिस्ट्रीच्या कागदाच्या फायली म्हणजे विश्व, भौतिक साधनांची रेलचेल म्हणजे विश्व नाही. नाही नाही नाही. लॉकरमध्ये ठेवलेले हिरे मोत्यांचे दागिने म्हणजे विश्व, मुखवटे घातलेले चेहऱ्यांची गर्दी म्हणजे विश्व नाही. नाही नाही नाही. हे समजून घ्यावं लागेल.
मोठं बनण्याच्या दडपणामुळं आणि मग कामाच्या व्यापामुळं नाती दूर जाणार असतील, इतरांना तुच्छ लेखण्यामुळं आणि अहंकारामुळं माणसं जवळ येणार नसतील, दुःख सांगायला, मन हलकं करायला जागाच उरणार नसेल तर? तर आम्ही शून्यातून विश्व निर्माण केलं की विश्वातून शून्य? तर आम्ही शून्यातून विश्व निर्माण केलं की विश्वातून शून्य? हा एक खूप मोठा प्रश्न आहे. आणि अशा प्रकारे या लेखातून भौतिक सुखांना आपल्या जीवनामध्ये स्थान देणाऱ्या लोकांना किंवा त्यांच्या विचारांना कुठंतरी फाटा देण्याचा प्रयत्न पुलंनी आपल्या या लेखातून केलेला आहे. असा हा आजचा लेख शून्यातून विश्व तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अंतरंगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.